वा, दुसऱ्या बाजूने किती छान दिसतंय बघा, भूतनाथ टेम्पलच्या बाजूने. ते तळं फारच सुंदर आहे, तो मोठा तलाव आहे, फारच सुंदर आहे. पण हे भूतनाथ मंदिर आहे का? जैन मंदिर दिसतंय, पण या बाजूला गणपतीची मूर्ती आहे. इकडे आपण इकडून थोडं आतनं बघू, ही कुठली मूर्ती आहे, कुठल्या देवीची मूर्ती आहे. मागची बाजू आहे मंदिराची, इकडे नाही आहे मूर्ती. दुसऱ्या बाजूने हे पण एक प्रदक्षिणा घालून आलेलो आहे. मंदिरं चांगल्या स्थितीत आहेत, पण आतमध्ये देव किंवा असं दिसत नाही, किंवा जिथं पूजा चालू आहे असं वाटत नाही बघून. मग आपण संध्याकाळ आपण हॉटेलमध्ये आपल्याला थोडासा आराम करायला पण वेळ नाही मिळालेला, त्यामुळे थोडी माहिती आपण जी काढली ती वाचलेली नाही, बघितली नाही आहे. संध्याकाळी जरा रिलॅक्समध्ये आपण माहिती बघूयात, थोडी माहिती काढूयात, मंदिरांची काढून ठेवली ती वाचूयात एकदा. आतमध्ये इथे पण नागदेवता दिसत आहेत. शंकराचं मंदिर आहे, अंधार आहे पूर्ण आतमध्ये. पिंड दिसते इथून, खांब आहे इथे, हे शंकराचे पिंड आहे. थोडासा ब्राईटनेस वाढून बघू. मंदिराचे खांब चांगले मोठे आहेत, चांगले जाड खांब आहेत, आपण बघू शकता. वरती मंडप पण सुंदर आहे, नक्षीकाम छान आहे मंडपावर. बघा, नंतर बाजूला खिडक्या आहेत छोट्या छोट्या. आणि इथे समोर नंदी महाराज आहेत.
बाहेर नंदी आहे पण आतमध्ये काही शिवलिंग नाहीये. आत येऊन बघू, शिवलिंग नाही आतमध्ये. वरती निघालेला दिसतोय. या हे इकडे मोठा एक शिळा दिसतीये, त्याच्यात कोरलेला आहे. बघूया आपण, बरंच कोरीव काम दिसतंय इथे. इथे पण एक छोटं मंदिर आहे, मध्ये एक खांब ठेवलेला आहे. खाली नागांची शिल्प असलेल्या शिळा बऱ्याच आहेत इकडे. इकडनं मागच्या बाजूने मंदिर, हे भूतनाथ टेम्पल आहे, भूतनाथ मंदिर आहे. समोर तो मला वाटतं बदामीचा किल्ला असेल, तो बघू आपण नंतर जाऊन. आणि पूर्ण टेकडी, या टेकडी आहे, पूर्ण कोरलेलं दिसतंय याच्यामध्ये. बघा, हे लांबून बघितलं ना की 3D सारखं दिसतं. म्हणजे मला 2 मिनिटं वाटलं की एखादं 3D painting आहे. बघा किती छान कोरलेलं आहे. किंवा हे जे एक जो दगड आहे याचं जो टेक्स्चर कलर किंवा हे आहे त्याच्यामुळे ते तसं दिसतंय. असं 3D सारखं दिसतंय, ते 3D सारखं दिसतंय. इकडे व्हिडिओ बघ, इकडनं बघितलं की ते
नंदी.
बघितलं की एखादं पिक्चर किंवा याचं असतं तसं 3D सारखं दिसतंय.
हा.
फिल्म किंवा हे बघतोय आपण तसं, ते दगडाचं कलर आणि टेक्स्चर तसं आहे ना,
ते आणि बघताना पण ते असं वाटतं किल्ला आहे, लांबून बघतोय असं वाटतंय.
तसं आपण आज्ञा नरसिंह आहे तिकडं, वराह अवतार आहे, गणपती, ब्रह्मा, असे वेगळे वेगळे. हे हे कुठली देवी आहे? महिषासुरमर्दिनी देवी आहेत. मग आपण हो बंद 0.5 मध्ये ह्याच्यात स्पष्ट दिसतंय बघ.
ही शिलालेख पण आहेत. तर या भागात संस्कृत, कन्नड आणि तमिळ अशा तीन भाषांमधले शिलालेख दिसतात. मल्याळम नाही, कन्नडा, तमिळ आणि संस्कृत. हा दगड बघ कसा, इथे एक हा खाली दगड आणि त्याच्यावरती तो दगड राहिलाय असं दिसतंय. पण पडलाय तो दगडवरती हा मोठा. प्रत्येक वेगळ्या वेगळ्या ठिकाणावरून इथली मंदिरं, हे मागचा किल्ला, हे तळं फार छान आणि सुंदर दिसतंय. मागची मोठी टेकडी आहे ज्याच्यावरनं पावसाळ्यामध्ये धबधबे खाली येतात आणि मग हे तळं बनतं. सगळ्या शिळा, कशी मोठी मोठी दगडं आणि शिळा खाली पडल्या ते बघा. इथे ही एक पटकन
स्क्विरल बघ तिथे, बघ स्क्विरल दिसते का किती छान.
मला वाटलं माकड आहे.
अगं बघ ना, हळूच बघ. हा,
हाय.
छोटं पिल्लू आहे ते.
चला हळू सातकर पुढे जाऊन ते येते का बघ.
नको नको नको, पळून जाईल ते.
टेकडीवर चढलेलो आपण. टेकडी नाही म्हणता येणार, एक मोठा दगड खाली घसरून आलाय. जसं ही दगडं सगळी पडलेली आहेत वरनं, असं वरनं बघू. ही ती मोठी शिळा आहे ज्याच्यावर पलीकडनं कोरलेलं आहे. बघा इथे खाली मंदिर सारखं आहे, वरती पण काहीतरी आहे पण वरती जायला जागा नाहीये. बघा बकरी आणि दोन बगळे. इथे छोट्या मंदिरामध्ये, मंदिर नाहीये मागे इकडे शेषशाही विष्णू कोरलेले आहेत. मला वाटतं जे शिळा आहे त्याच्या शिळेच्या ह्याच्यावरच कोरलेले आहेत आणि मग बाजूने मंदिराचं स्ट्रक्चर केलेलं आहे. दोन्ही जुनंच आहे पण तरी बघा किती सुंदर कोरलेलं आहे. म्हणजे जे शेळा आहे त्याचा जो रंग मिक्स आहे त्याच्यामुळे एक वेगळीच त्याला वेगळाच एक लुक येतो सगळ्यात जे कोरलेल्या मूर्ती किंवा जे स्ट्रक्चर्स आहेत कोरलेली त्या सगळ्यांना. इकडे व्हिडिओ काढूयात. इथे खाली शंख आहे, अजून एक काहीतरी दिसतंय आपल्याला. प्रत्येक मूर्तीचा डिटेलमध्ये अर्थ नाही कळणार, अभ्यास नाही. वरती वरती पण कोण कोण वेगळे देव बसले, तर ब्रह्मा आहे, ब्रह्मा तर ओळखला, बाकी वेगळे वेगळे देव आहेत. इथे पायाशी लक्ष्मी आहे आणि हे गरुड असत उभे आहेत ते. हे मला वाटतं इथलं शेवटचं स्ट्रक्चर आहे. नाही गेली असेल आता ती. ये इकडे ये. इथं मध्ये पण इथे एक कोरलेला आहे, गणपती आहे आणि मूर्ती बघ. बघ इथे तू शोधत इथं ना, इथे आज्ञा हळूच ये, मला उजेडत याच्यात नाही दिसत आहे. एक सापसुरळी आहे. याज्ञा दिसली का? ते बघ समोर काय आहे. इथे लोखंडी गज लावून त्यांनी गेट लावून लॉक केलेला आहे. आतमध्ये गुहा आहे ॲक्च्युली, बघू तर काय आहे. वाह, सुंदर मूर्ती आतमध्ये. पण मला वाटतं ही नक्की नाही सांगता येणार, पण बसण्याच्या पद्धतीवरून ही जैन धर्मातली मूर्ती दिसते. जैन धर्मीय लेणी असेल ही. सुंदर आहे मूर्ती, म्हणजे मागे जेवढं काही वाचलंय ते छान दिसतंय, पण यांनी हे बंद करून ठेवलेलं आहे.
मेंटेन चांगलं केलेलं आहे फार हे. आतमध्ये आता गाभाऱ्यांमध्ये देवांची पूजा होत नसली तरी मंदिरं छान मेंटेन केली आहेत, स्वच्छ आहे मंदिराचा परिसर. आणि जायला यायला अशी लाल दगडाचा त्यांनी पाथवे केलेला आहे आणि दगडं थंड आहेत. आसपास झाडी चांगली आहे, म्हणजे मोठी मोठी झाडं बरीच आहेत जी जुनी आहेत, त्याच्यामुळे वारा थंड वारा छान येतोय. कदाचित हे तळं आहे त्याच्यामुळे सुद्धा असेल, पण अगदी तुम्ही उन्हाळ्यात इथे येऊन बसलात तरी तुम्हाला छान थंड वाटेल. एकूणच छान मेंटेन केलेलं आहे. बघ हे काय केलंय, असं होल गेट वगैरे असेल इथं, त्यात लाकूड टाकून. सो आता परत आपल्या रिक्षावाल्या काकांना बोलवू. आम्ही इथे फिरण्यासाठी एक रिक्षा केलेली आहे.
एवढं लवकर.
म्हणजे एक जिथे एक हॉटेलमध्ये आपण राहतोय मयुरा चालुक्य, तिथेच बाहेर रिक्षावाले होते. त्यातल्या एका काकांनी आम्हाला विचारलं 600 रुपयात ते इथले 4-5 पॉईंट जवळचे आहेत ते सगळे फिरवतील. आता हे असं का करतोय तर बदामी हे छोटं शहर आहे. मी येताना बघितलं, म्हणजे तुम्ही बघितलं असेल पहिल्या ह्याच्यामध्ये तर रस्ते छोटे आहेत आणि गर्दी बरीच आहे. सो आपण आपली गाडी काढली तर एकतर आपल्याला इथे रस्त्याला कुठे बाजूला गाडी लावायची काय ते कळणार नाही, जागाही नाही तशी. सो गाडी घेऊन फिरण्यापेक्षा रिक्षा केली तर ते बरं पडेल. आणि आपण जेवढा वेळ बघू तेवढा वेळ ते थांबतील. आपल्याला आपण फोन केला की आता आपण चाललोय, परत त्यांना फोन करू, ते आपल्याला घ्यायला येतील, पुढच्या ठिकाणाला घेऊन जातील. सो ठीक आहे, तर अशी सोय आहे इथे. मुळात गाडी पार्क कुठे करायची आणि आज तर शुक्रवार आहे, त्यामुळे शनिवारावर फार कोणी फिरायला आलेलं नाही. तुम्ही याच्यामध्ये बघाल तर मंदिरामध्ये फार कोणी नव्हतं, तरीसुद्धा रस्त्यावर फार गाडी लावायला वगैरे अशी जागा किंवा तशी हे नाही. मुळातच रस्ते लहान आहेत त्याच्यामुळे असेल. आमचं काय उडू नको. अरे इथं बघा छान फॅमिली आहे, <laughs> पिल्लं खेळतायत, छोटी छोटी पिल्लं. मोठ्या माकडांची भीती वाटत असली तरी छोटे पिल्लं क्यूटच वाटतात. छान त्यांचे दुपारचे खेळ चाललेले आहेत, फॅमिली टाइम चाललेला आहे त्यांचा. हे बघा झाडाखाली बघा,
कोणाला केलेला?
या नागदेवतांची शिल्प खूप दिसतात ते, तर सगळीकडे हीच शिल्प बघितली मी. छान चिंचेचं झाड आहे मोठं मस्त, जुनं झाड असणार आहे. आता इथे बघा, अजून एक मंकी. तर हे काही शिल्प जी तुटली आहेत किंवा हे झाली आहेत ती अशी बाजूला इकडे ठेवून दिली आहेत, त्याच्याकडे कोणी लक्षात देत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्याने मला अजून नवीन नवीन व्हिडिओ आणण्याचा उत्साह येतो. छान वाटतं की सबस्क्रायबर वाढत आहेत, त्याच्यामुळे नवीन नवीन व्हिडिओ करायला आणि ते टाकायला अजून उत्साह येतो. नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.